कशेळे आठवडा बाजारात वाहतूक कोंडी. कर्जत कशेळे ही ग्रामीण भागातील मोठी बाजारपेठ. या बाजारपेठेत कर्जत, मुरबाड, जांभरूक, खांडस, नेरळ या चारही भागातील नागरिक कशेळे येथील आठवडा बाजारात दर गुरुवारी भरवला जात असतो. या आठवडा बाजाराच्या दिवशी खरेदीसाठी नागरिक मोठ्या प्रमाणात येत असतात. यामुळे कशेळे बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे. तसे इतर दिवशीही या ठिकाणी अनेक वेळा वाहतूक कोंडी होताना दिसत आहे. यामुळे वाहतूक कोंडी दर गुरुवारी तसेच इतर दिवशीही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना दिसत आहे. कशेळे आठवडा बाजारात कशेळे खांडस रस्त्यावर भरवला जात असून या बाजारात येणाऱ्या गाड्यांसाठी पार्किंगची व्यवस्था कुठे दिसत नाही. यामुळे येणारा प्रवासी खरेदीसाठी येत असल्याने आपली गाडी चुकीच्या रस्त्यालाच लावून जात असल्याने यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना गाडी काढताना त्रास होत असतो. कशेळे मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावर ग्राहक खाजगी वाहने रस्त्यावरच उभी करून बाजारात जात असतात. कशेळे नाक्यावर येणारे दररोजची वाहतूक कोंडी सर्व कंटाळलेले आहेत. पोलीस प्रशासन तसेच इतर अधिकारी या वाहनांना प्रतिबंध घालण्यात लक्ष देत नाहीत. यामुळे वाहतूक कोंडीला सर्वांना सामोरे जावे लागत आहे. कशेळे ही महत्त्वाची बाजारपेठ असल्याने कशेळे येथे वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. त्यामुळे येथील पादचारी, प्रवासी व ग्रामस्थ, व्यापारी हैराण झाले आहेत. आजूबाजूच्या 40-50 गावातील तसेच आदिवासी वाडीतील लोक या बाजारपेठेवर अवलंबून आहेत. येथे दुतर्फा अस्ताव्यस्त उभी असलेली वाहने, दुचाकी, सहासनी वाहने, रिक्षा, इतर वाहनांना जाण्याचा मार्ग मिळत नाही. वाहन चालकांकडून नियमाचे उल्लंघन होताना दिसत आहेत. कशेळे नाक्यावरतील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी कोणती उपाययोजना होताना दिसत नाही. काही महिन्यापूर्वी पोलीस हवालदार लालासाहेब तोरवे यांच्या आदेशाने येथील अवैध पार्किंग करणारे व नियमाचे पालन न करणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली होती. तसेच लालन तोरवे यांनी स्वतः येथील लोकप्रतिनिधी व नागरिकांची बैठक घेऊन समजसुद्धा दिली होती. मात्र यानंतर पुन्हा लोक नियमाचे उल्लंघन करत असल्याने वाहतूक कोंडी होत आहे. रस्त्यावर काही दुकाने लागली असल्याने यामुळे सुद्धा वाहतूक कोंडी होताना दिसत आहे. कशेळे नाक्यावरची वाहतूक कोंडी सोडवणे मुश्किल होताना दिसत आहे.